राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या हातकणंगले विभागीय भरारी पथकानं तारदाळ इथं छापा कारवाई करत बेकायदेशीररित्या देशी मद्याची साठवणूक करणाऱ्या एकाला अटक केली आहे. राजकुमार घाटकर असं त्याचं नाव असून त्याच्याकडून सुमारे पावणे नऊ लाख रुपयांचा मद्यसाठा जप्त करण्यात आलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या हातकणंगले विभागीय भरारी पथकाला तारदाळ परिसरात एकानं भाड्याच्या खोलीत बेकायदेशीररित्या देशी मद्याचा साठा साठवणूक करून ठेवला असल्याची माहिती प्राप्त झाली होती. या माहितीच्या आधारे हातकणंगले विभागीय भरारी पथकानं तारदाळ इथं छापा कारवाई करत बेकायदेशीररित्या देशी बनावटीच्या मद्याचा साठा करणाऱ्या हातकणंगले इथल्या राजकुमार घाटकर याला अटक केली आहे. त्याच्याकडून जवळपास पावणे नऊ लाख रुपयांचा देशी मद्याचा साठा जप्त करण्यात आलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे, पोलीस उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक महेश गायकवाड, कोमल यादव, रुपाली क्षीरसागर, शिवाजी गायकवाड, सागर शिंदे, सुशांत बनसोडे यांनी या कारवाईत सहभाग घेतलाय. शासकीय योजनांचे लाभ सामान्य नागरिकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचावेत यासाठी कोल्हापुरात शासकीय अधिकारी आणि अनुलोम मित्रांची समन्वय बैठक पार पडली आहे. विविध योजनांची माहिती देत अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणींवर उपायांचा उहापोह झालाय. राज्य आणि केंद्र सरकारच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी हा बैठकीचा केंद्रबिंदू ठरलाय. सामान्य नागरिकांना शासकीय योजनांचे थेट लाभ पोहोचवण्याच्या उद्देशानं जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराबाई सभागृहात अनुलोम मित्र व शासकीय अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीला अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून प्रारंभ केला. बैठकीस कोल्हापूर उपविभागातील अठ्ठ्याण्णव अनुलोम मित्रांसह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. शरद साळुंखे यांनी अनुलोम संस्थेचा परिचय, दोन हजार सोळा पासूनची वाटचाल आणि चालू उपक्रमांची माहिती दिली. कृषी विभागाचे अरुण भिंगारदिवे व युवराज पाटील, महसूल विभागाचे विकास देसाई, उद्योग विभागाचे बालाजी बिराजदार, इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे अमित घावले, तसेच महिला व बालकल्याण, आरोग्य आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी कृषी योजनातील कागदपत्र त्रुटी, शिधापत्रिकेच्या अडचणी, मुख्यमंत्री व प्रधानमंत्री रोजगार योजनेची माहिती, महात्मा फुले जनआरोग्य योजनेतील आजार व हॉस्पिटल्सची यादी, मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मिळणारी मदत अशा विविध योजनांची सविस्तर माहिती देण्यात आली. बैठकीत योजनांच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी अनुलोम मित्रांची भूमिका महत्त्वाचं असल्याचंही अधोरेखित करण्यात आलंय.